नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा या मालिकेमध्ये येणाऱ्या महा एपिसोडमध्ये आद्याला दिलेलं वचन अक्षय पूर्ण करण्यासाठी रमाला घेऊन घराच्या बाहेर पडताना तुम्हाला दिसत आहे आणि हे सगळं आद्याच्या हळदीच्या दिवशी झालेलं आहे. आद्याने अक्षयकडून प्रॉमिस घेतलेलं असतं की रमा मला माझ्या लग्नामध्ये नकोय आणि तिचं हे प्रॉमिस पूर्ण करण्यासाठी तो रमासोबत घराच्या बाहेर पडतो आणि जाताना आद्याला बोलतो की मी माझ्या बहिणीचं प्रॉमिस पूर्ण केलं, पण आता मला माझ्या नवऱ्याचं प्रॉमिस पूर्ण करायचं आहे, जिथे रमा तिथंच अक्षय असणार. हे सगळं ऐकून आद्याला खूप धक्काच बसतो. स्वतःचा भाऊ लग्नामध्ये नसल्यावर तिला खूप धक्काच बसणार असतो. यानंतर आद्याला काहीच सुचत नाही. शेवटी भावासाठी म्हणजेच अक्षयसाठी तिने घेतलेलं प्रॉमिस मागे घेणार आहे आणि तिची इच्छा असो किंवा नसो तिला तिच्या लग्नामध्ये रमाला सामील करावं लागणार आहे. काही लोक बोलणार आहे की तू रमासाठी असं का करतोय म्हणून, तिला जायचंय तिला जाऊ दे पण तू थांब. पण अक्षय ऐकत नाही आणि रमासोबत जायला निघालेला असतो, परंतु आद्या शेवटी थांबवते. रमा पण मला लग्नाला चालेल असं बोलून मग या सगळ्या गोष्टी मिटतात. पण आद्याच्या खांद्यावर बंदूक ठेवणाऱ्या रेवाचा मात्र हा प्लॅन फसलेला आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.